आज मी South Indian special rasam vada बनवणार आहे आणि नाश्त्यासाठीही तुम्ही हे बनवू शकता अगदी सोप्या पद्धतीने आणि हे डिश चवीलाही खूप छान लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पहिले आपण रसम बनवून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये पाणी ठेवले आहे उकळण्यासाठी. दोन टोमॅटो घेऊयात आणि याला अशा प्रकारे चीर देऊयात, म्हणजे आपल्याला याची साल काढायला सोपं होईल. आता हे आपण तीन चार मिनिटे चांगलंसं उकळून घेऊयात. तर इथे मी हे टोमॅटो चांगले असे हाय फ्लेमवरती उकळून घेतले आहे. टोमॅटोचे सालही निघत आलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि हे टोमॅटो थंड झाले की याची साल काढून घेऊयात. तर आता आपण रसमसाठी वाटण बनवून घेऊयात. तर इथे मी मिक्सरचा जार घेतले आहे. यामध्ये आपण जे उकळलेले टोमॅटो आहेत ते यामध्ये घालूयात आणि सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं. आता यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा घालूयात, दोन तीन हिरव्या मिरच्या, यामध्ये थोडंसं कोथिंबीर घालूयात आणि अर्धा चमचा यामध्ये जिरे घालायचे आहेत. आणि आता आपण हे मिक्सरवरती चांगलंसं बारीक पेस्ट बनवून घेऊयात. तर इथे हे वाटण बनवून तयार आहे. तर आता आपण रसम बनवून घेऊयात. तर इथे मी गॅसवर एक पॅन ठेवले आहे. यामध्ये दोन तीन चमचे तेल घातले आहे. तेल चांगलंसं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूयात आणि चिमूटभर यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे, हळद आणि आता आपण जे टोमॅटो आणि कांद्याचं पेस्ट बनवलेलं होतं ते यामध्ये घालूयात आणि चांगलंसं तेल सुटेपर्यंत दोन तीन मिनिटे आपण हे वाटण चांगलंसं परतून घेऊयात. वाटणमध्ये कच्चं कांदा आणि लसूण आहे, त्यामुळे आपल्याला हे वाटण चांगलं असं परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालूयात. सतत हलवत आपण हे वाटण चांगलंसं परतून घेऊयात. तर इथे हे वाटण चांगलं असं परतून झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण तिखट घालूयात. इथे मी अर्धा चमचा तिखट घातले आहे, अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा यामध्ये धने पावडर घालूयात. एक चमचा यामध्ये सांबर मसाला घालायचा आहे. सांबर मसाला नसेल तर किचन किंग घातला तरीही चालेल. कलरसाठी यामध्ये मी एक चमचाभर काश्मीरी लाल मिर्च पावडर घातलेली आहे. सर्व मिक्स करून थोड्या वेळ परतून घेऊया. थोडंसं पाणी घालून हे मसाला परतून घ्यायचा आहे. तर इथे हे चांगलंसं परतून झालेलं आहे.
तर आता यामध्ये चांगलंसं शिजलेलं तूर डाळ घालूयात. तर इथे मी पाव कप तूर डाळ घातली आहे. आता आपण हे व्यवस्थितरित्या यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि एक मिनिटभर आपण हे डाळ परतून घेऊयात मसाल्यासोबत. तर इथे हे डाळ मसाल्यासोबत थोड्या वेळ परतून झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण पाणी घालूयात. तुम्हाला हवं तेवढं यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. एक दोन मिनिटे आता आपण हे रसम उकळून घेऊयात. तर आता यामध्ये आपण दोन तीन चमचे चिंचेचं पाणी घालूयात आणि थोडंसं यामध्ये गुळाचा खडा घालायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि एक मिनिटभर आपण हे रसम चांगलंसं उकळून घेऊयात. तर इथे हे रसम तयार आहे. तर आता आपण वडे बनवून घेऊयात. तर इथे हे एक कप भर उडदाची डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. तीन तासासाठी पाण्यात चांगलंसं भिजलं गेलेलं आहे. डाळ चांगलं असं फुललेलं आहे आणि नखामध्ये तुटतही आहे, म्हणजे डाळ चांगली अशी भिजलेली आहे. तर आता मिक्सरचा जार घेऊयात आणि यामध्ये आपण हे डाळ या मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊयात. एकदमच सगळी डाळ या मिक्सरच्या जारमध्ये घालायचं नाही. आता अर्धी डाळ घालूयात. मिक्सरवर थोडंसं बारीक झालं की नंतर बाकीची सगळी डाळ आपण या जारमध्ये घालूयात आणि एक क्यूब आईस क्यूब घालायचं आहे आणि चांगलंसं याचं आणि मिक्सरवर आपण याचं फाईन असं पेस्ट बनवून घेऊयात. डाळ बारीक करताना यामध्ये आईस क्यूब टाकल्यामुळे वडे एकदम छान असे सॉफ्ट आणि फ्लफी होतात. डाळ जर बारीक होत नसेल तर दोन तीन चमचे पाणी टाकून तुम्ही ती डाळ चांगली अशी बारीक बनवून घेऊ शकता. तर इथे हे डाळीचं चांगलं असं बारीक पेस्ट बनवून घेतले आहे. आता आपण हे पेस्ट एका बोलमध्ये काढून घेऊयात. तर इथे हे सर्व पेस्ट एका बोलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता आपण हे पेस्ट हाताने चांगलं असं फेटून घेऊयात. एकाच डिरेक्शनमध्ये आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे फेटल्यामुळे हे पेस्ट एकदम असं हलकं होतं आणि वडेही छान असे सॉफ्ट होतात. तर अशा प्रकारे आपण हे चांगलं असं फेटून घेऊयात. तर इथे मी दोन तीन मिनिटे चांगलं असं फेटून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता हे पेस्ट एकदम चांगलं असं हलकं झालेलं आहे. आता आपण एक वाटीमध्ये पाणी घेऊयात आणि थोडंसं पीठ आपण हे पाण्यामध्ये टाकूयात. तर हे पीठ पाण्यावरती तरंगत आहे, म्हणजे पीठ चांगलं असं फेटून घेतलं आहे आणि त्यामुळे पीठ चांगलं असं हलकं झालेलं आहे. तर यामध्ये आपण बाकीचे इंग्रेडियंट्स घालूयात. यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घातले आहे.
एक चमचा खोबऱ्याचे तुकडे घालूयात, सुकं किंवा ओलं कुठलंही खोबरं चालेल. एक चमचा बारीक चिरलेला आलं आणि दोन चमचे यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार यामध्ये मीठ घालूयात. आणि आता आपण हे व्यवस्थितरित्या सर्व असं मिक्स करून घेऊयात. आणि हे मिश्रण मिक्स करताना एकाच डिरेक्शनमध्ये मिक्स करायचं आहे. तर इथे हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण याचे वड्या बनवून घेऊयात. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. कढईमध्ये वडे चांगले असे बुडतील इतपत आपल्याला हे तेल घ्यायचं आहे. तर के तेल एकदम चांगलं असं कडकडीत गरम झालं की यामध्ये थोडं थोडं करून आपण हे पीठ या तेलामध्ये सोडून घेऊयात. गॅसला मीडियम फ्लेमवरती ठेवूयात आणि पळीने या वड्यांना सतत हलवत राहूयात, म्हणजे वड्यांना एकसारखा कलर सर्व बाजूनी येईल. सोनेरी रंग होईपर्यंत आपण हे वडे एक दोन मिनिटे पर तळून घेऊयात. तर इथे हे वड्यांना दोन तीन मिनिटे सोनेरी रंग येईपर्यंत चांगले असं तळून घेतले आहे. तर आता हे वडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच प्रकारे आपण बाकीचेही वडे तळून घेऊयात. तर इथे हे सर्व वडे तयार आहेत. तर आता आपण हे वडे या आपण बनवलेल्या रसममध्ये टाकून घेऊयात. सर्व करण्याआधी हे वडे या रसममध्ये थोड्या वेळ भिजू द्यायचं. तर इथे हे अशा प्रकारे रसम वडा तयार आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.